मलेशियामध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय सेलिंग नौकानयन स्पर्धेत कागल तालुक्यातील वाळवे खुर्द गावच्या निखिल दिलीप मांडवकर यानं सुवर्णपदक पटकावलंय. निखिलच्या या ऐतिहासिक कामगिरीनंतर गावात जल्लोषाचं वातावरण असून ग्रामस्थांनी त्याचं जल्लोषी स्वागत करत गावातून मिरवणूक काढली. कागल तालुक्यातील वाळवे खुर्द गावचा सुपुत्र निखिल मांडवकर यानं आंतरराष्ट्रीय स्तरावर उज्ज्वल यश संपादन केलंय. या स्पर्धेत एकूण 9 देशांचे खेळाडू सहभागी झाले होते. अतिशय चुरशीनं झालेल्या स्पर्धेत उत्कृष्ट कौशल्य आणि जिद्द याच्या जोरावर निखिलनं आपल्या प्रतिस्पर्ध्यांना मागे टाकत सुवर्ण पदकावर नाव कोरलं. निखिलच्या या यशाचं वृत्त कळताच वाळवे खुर्द गावात उत्साहाला उधाण आलं. गावामध्ये परतल्यानंतर ग्रामपंचायत आणि विविध सामाजिक संस्थांच्या वतीनं निखिल आणि त्याच्या कुटुंबाचा सत्कार करण्यात आला. विशेषतः निखिलच्या यशामागे मोठा हातभार असलेल्या त्याच्या आई-वडिलांचा सन्मान करण्यात आला. वाळवे खुर्द ग्रामस्थांनी जल्लोषात निखिलची मिरवणूक काढून आनंदोत्सव साजरा केला. ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत गावकऱ्यांनी त्याचा सत्कार केला. दरम्यान निखिलच्या यशामुळे युवकांना प्रेरणा मिळेल असं मत माजी उपसरपंच भरत पाटील यांनी व्यक्त केलं. तर या खेळात नियोजन, समतोल आणि जलद निर्णय क्षमता महत्त्वाची असते असं निखिल मांडवकरनं सांगितलं.
इंटरनॅशनलमध्ये गेल्यावर अनुभव जरा वेगळा होता, कारण पहिल्यांदाच होतं आणि इंडियातर्फे खेळायचं म्हणल्यावर थोडं अवघड होतं की कारण की दुसऱ्या कंट्रीमधनं पण येणार होते ना, त्यामुळे थोडं अवघड होतं खेळणं. त्यामुळे त्याच्यात पण दररोज जाऊन जाऊन त्यातलं आपण शिकायला भेटतं थोडंफार की कसं चालतंय जगात ते, त्यामुळे करू शकलो मी आज.
निखिलनं अगदी लहान वयात नौकानयनाचा सराव सुरू केला होता. त्याची जिद्द, मेहनत आणि प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनानं तो आज आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचलाय. यावेळी सरपंच संगीता बोडके, संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष बाळासाहेब पाटील, संजय पाटील, महादेव बोडके, प्रकाश मांडवकर, दिनकर मांडवकर, सेवानिवृत्त सुभेदार दिलीप मांडवकर, TN Patil, Ajinkya Asbe, Anandrao Kaingade यांच्यासह ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.